नमस्कार, अनुप्रितास किचनमध्ये सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. चला तर आज बनवूया कोल्हापुरी भडंग खास तुमच्यासाठी. छोटी मोठी भूक लागली आहे आणि विचार करताय की काय बनवायचं, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुमची कुठलीही क्लिप हे स्किप होणार नाही आणि तुमची भडंग सुद्धा छान अशी खमंग तयार होईल. चला तर मग सुरुवात करूया. भडंगचे मुरमुरे इथे मी घेतले आहे, ते 10 ते 15 मिनिट आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भडंगचे मुरमुरे नसतील तर तुम्ही साधे मुरमुरे सुद्धा वापरू शकता. आता हे मुरमुरे भाजून झाले आहेत तर ते साईडला काढून घेऊया. आता भडंगचा मसाला बनवूया. त्यासाठी मी इथे 1 चमचा धना पावडर घेतली आहे, त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा सोप, त्याचप्रकारे इथे मी 1 चमचा आमचूर पावडर घेतली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा साखर घ्यायची आहे, त्यानंतर एव्हरेस्ट लाल तिखट मी 1 चमचा टाकलेला आहे, त्याने छान असा भडंगला कलर येईल. या प्रकारे आपल्याला भडंग मसाला हा वाटून घ्यायचा आहे. भडंग मसाला तयार आहे. तर आपल्याला 3 लसणाचे गाठे घ्यायचे आहे. साल न काढता आपल्याला तो मिक्सरला एक झटका देऊन थोडासा क्रश करून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला वाटायचा नाही आहे. खलबत्ता असेल तर त्यासुद्धा कुटू शकता, त्याने एक छान चव येईल. कढईत तेल गरम करून घेऊयात आणि 1 वाटी शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तेल गरम झालं तर आपल्याला आता मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर तळले तर शेंगदाणे करपून जातील आणि ते चांगले लागणार नाहीत. आता शेंगदाण्याचे टरफले हे वेगळे होत आहेत, म्हणजे आपले शेंगदाणे हे तळून झाले आहेत. तर आता ते वेगळे करून घेऊया. त्याच तेलामध्ये आपल्याला आता कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता उडतो त्यामुळेच व्यवस्थित तळून घ्यायचा, जेणेकरून अंगावर उडणार नाही. कढीपत्ता हा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला साईडनी काढून ठेवायचा आहे. आता जो आपण लसूण क्रश केला होता तो आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. आता त्यामध्येच आपल्याला डाळवं तळून घ्यायचं आहे. डाळवं म्हणजेच फुटाण्याची डाळ तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे बेसिक मसाले म्हणजे मीठ, लाल तिखट आणि जो आपण भडंग मसाला बनवून घेतला होता तो आपल्याला पूर्ण असा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित लो फ्लेम करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले हे एकत्रित होतील आणि जळणार नाही. आता याचं टेम्परेचर थोडंसं लो करण्यासाठी मी इथे लिंबाचा रस टाकलेला आहे. यामुळे लिंबाचा रस टाकल्यामुळे भडंगला छान अशी आंबट गोड अशी चव येईल. आता मसाला हा तयार आहे. तर आपल्याला हा मसाला भडंगमध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच मुरमुरेमध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून आपल्याला हा त्या मुरमुरेमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि जे आपण बाकीचे साहित्य तळून घेतलं होतं म्हणजेच शेंगदाणे, कढीपत्ता हे सुद्धा आपल्याला आता त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ते मिक्स करायचं आहे. झाली मंडळी आपली भडंग तयार. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. Thank you. आणि इथे मी थोडीशी साखरपिट्टी टाकली आहे, तीही ऑप्शनल आहे. Thank you.